अतिशय पुढच्या पिढ्यांना प्रेरणा देणारा अशा प्रकारचा त्यांचा पुतळा ठरेल असा कार्यक्रम जो काही झाला आणि संपन्न झाला, त्या कार्यक्रमासाठी या राज्याचे पाटबंधारे मंत्री आदरणीय सन्माननीय राधाकृष्णजी विखे साहेब हे येऊन या ठिकाणी मार्गदर्शन केलं. या ठिकाणी आत्ताच सोनवणे साहेबांनी जे काही खरं म्हणजे प्रॅक्टिकल जीवनातल्या जे उदाहरणं देऊन जे आपलं प्रबोधन केलं, ते प्रबोधन अतिशय मोलाचं आहे. प्रत्येक शब्द त्यांचा स्मरणात ठेवावा अशा प्रकारचं त्यांचं ते प्रबोधन आहे आणि म्हणून त्यांनाही मी धन्यवाद देतो. या ठिकाणी उपस्थित असलेले संस्थेचे पदाधिकारी, अध्यक्ष, सेक्रेटरी, मी सगळं नावं घेण्यामध्ये आता हे करत नाही. त्याचं कारण असं की सर्वांची क्षमा मागून माझ्या वयाचाही परिणाम माझ्या स्मरणशक्तीवर होतो नावं घेताना सुद्धा, तेव्हा हे मी कबूल करतो. आता मी 86 चालू आहे माझं. तेव्हा या सर्व गोष्टींचा भान ठेवून आणि वेळ जास्त झालेला आहे.
96 पर्यंत राहा.
हा, तर हा म्हणजे शेवटचं पाणी पाजायला यांनाच जबाबदारी आहे. तर हे सगळे संस्थेचे जे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष, सेक्रेटरी, कार्यकारिणी, सर्व ट्रस्टी आणि सर्व स्टेजवरील मान्यवर आणि समोर उपस्थित असलेल्या सर्व आमच्या भगिनी, सर्व कार्यकर्ते, बंधूंनो आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं तर हा एक या शिक्षण संस्थेचा ऐतिहासिक टप्पा ओलांडणारा असा कार्यक्रम आहे असं मला वाटतं. तो या अर्थानं की या संस्थेचं संबंधी काहीही बोलत असताना आपल्याला दादासाहेब रुपवतेंची आठवण केल्याशिवाय पुढं जाता येणार नाही. मी सोनवणे सरांना थोडंसं रस्त्यात मी सांगत होतो की साहेब, दादासाहेब रुपवते जे होते, एक तर देशातले ते विचारवंत होते, आंबेडकरी विचारवंतच नाही म्हणता येणार, तर ते सर्व क्षेत्रातले विचारवंत होते आणि त्याच्यामुळे त्यांनी या संस्थेला अशा प्रकारचं वळण दिलं की ही संस्था केवळ फॉर्मल एज्युकेशन म्हणजे औपचारिक शिक्षणामध्ये अडकणार नाही, तर ते शिक्षण या औपचारिक शिक्षणाची बंधनं तोडून खऱ्या अर्थानं एक जीवन शिक्षण ज्याला म्हणता येईल अशा प्रकारचं जीवन शिक्षण, प्रॅक्टिकल जीवनात जगण्यासाठी आवश्यक असलेलं शिक्षण त्याला घेता यावं असं मार्गदर्शन, अशा मार्गदर्शनाचं एक केंद्र बनावं ही शिक्षण संस्था, अशा प्रकारची अपेक्षा ठेवून सुरुवातीपासून आम्ही सगळे लहान मोठे कार्यकर्ते हे दादासाहेबांच्या नेतृत्वाखाली, म्हणजे पिचड साहेबसुद्धा आम्ही समकालीन, तेव्हा दादासाहेबांचा एक सन्मान या ठिकाणी सगळेच जण करत होते या तालुक्यामध्ये. अशा या पार्श्वभूमीवर जो काही या संस्थेची स्थापना झाली, पण आज योगायोग आजचा हा टप्पा ओलांडताना मला वाटतं एक योगायोग चांगला आहे की आपल्या राज्याच्या ज्या काही संस्था आहेत, शिक्षण संस्था आहेत, त्या शिक्षण संस्थांमध्ये आजचे कुलगुरू जे आपल्याला मिळालेले आहेत ते कुलगुरू यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. मुक्त विद्यापीठ म्हणजे आमच्या या संस्थेच्या मूळ विचारधारेशी अत्यंत जुळणारी अशी विचारसरणी आहे. ते जसे मुक्त विद्यापीठाचे आहेत तसे आम्ही सुद्धा बंधनं तोडणारे आणि मुक्त अशा प्रकारची अकोले तालुक्याची एक बंडखोर माणसं आहोत. आणि म्हणून ही जी काही मुक्त विद्यापीठ आहे ही संकल्पनाच ह्या औपचारिक शिक्षणाची बंधनं तोडणारी आहेत. आणि म्हणून त्या संकल्पनेचे राज्याचे प्रतिनिधित्व करणारे कुलगुरू आज आपल्याला पाहुणे मिळाले पिचड साहेबांच्या या पुतळ्याच्या भूमिपूजनासाठी. ही एक फार मोठं आपण भाग्याची गोष्ट समजली पाहिजे. माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला, त्यांचा मी समकालीन आहे, थोडासा अगोदरपासून आहे, त्यांच्या 57 पासून मी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीपासून मी कार्यकर्ता आहे. तेव्हा हा जो काही काळ आहे त्या पिचड साहेबांच्या कार्यकाळ काळ जो आहे तो सुद्धा असा आहे की असा काही परिवर्तनशील आहे आणि तो बंधनं कधी पाळणारा नाही. आणि म्हणून राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मला असं वाटतं की सतत बंडखोरी करणारा एक मंत्री, ज्या ज्या सरकारमध्ये असेल त्या त्या सरकारमध्ये सुद्धा बंडखोरी करणारा एक मंत्री म्हणून मी त्यांना पाहिलेलं आहे. याचं कारण असं की आमच्या चर्चा व्हायच्या, की आदिवासी समाजाचं जी काही विकासाची जी काही संकल्पना आहे ती संकल्पना जर राबवायची असेल तर आदिवासींच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आदिवासींचं बजेट हे राज्याच्या बजेटमधून वेगळं काढलं पाहिजे आणि ते आदिवासी मंत्र्याच्या हातात दिलं पाहिजे. ही संकल्पना पहिल्यांदा वैचारिक पातळीवर राज्याला मान्य करायला लावायची आणि ते काम राज्याला मान्य करायला लावण्याचं काम पिचड साहेबांनी केलं आणि ते या आदिवासी समाजाच्या जसे आदिवासी मंत्री झाले तसे आदिवासी समाजाच्या सर्व विकास कामांचे अर्थमंत्री सुद्धा तेच होते. कुठल्याही कामासाठी अर्थमंत्र्याकडे मंजुरीसाठी त्यांना जावं लागत नव्हतं, हे त्यांनी स्वतः केलेलं आहे. आणि म्हणून जे काही विश्व उभं केलं, कुणीतरी म्हटलं की पिचड साहेबांना, मला वाटतं विखे साहेबच म्हटले की राजकीय तसा काय आधार नव्हता, त्याचं कारण असं की मी साखर गुलामी हे पुस्तक लिहिलं आहे साहेब, आणि ते साखर गुलामी म्हणजे ती बंधनच आहेत. त्याच्यातून जी काही साखर सम्राटांची, म्हणजे कोणाला व्यक्तिगत द्वेषातून मी हे म्हणत नाही, परंतु जी साखळी राजकारणामध्ये तयार झाली आणि त्यातून जी काही गुलामी आली सामान्य माणसामध्ये, तर त्याचा जो काही परिणाम आहे तो परिणामसुद्धा पिचड साहेबांच्यावर कधीही झाला नाही. आणि म्हणून बंडखोरी करणं आणि आदिवासींच्यासाठी वेगळं बजेट करणं ही एका अर्थानं त्यावेळेला केलेली एका अर्थानं क्रांती होती. आणि म्हणून अशा प्रकारचा क्रांतिकारी विचार प्रत्यक्ष अंमलात आणण्याच्यासाठी धडपडणारा नेता म्हणजे पिचड साहेब होते. खरं तर माझा संबंध, मला स्वतःबद्दलची जाहिरात कधीच करता आली नाही, ती करणारही नाही मी मरेपर्यंत. परंतु ज्या ज्या गोष्टी मी रस्त्यावर आंदोलनासाठी आलो त्या त्या गोष्टीमध्ये पिचड साहेबांनी संपर्क साधून त्या गोष्टी प्रशासनाच्या पातळीवर अंमलात आणण्याचा जो कसोशीनं प्रयत्न केला, मी रस्त्यावर चळवळ करायची आणि पिचड साहेबांनी प्रशासनात जाऊन मंत्र्यांच्या पाठीमागे लागून त्याची अंमलबजावणी करायची. 1975 साली ज्या वेळेला इंदिरा गांधींनी आणीबाणी आणली त्यावेळेला 25 जूनला ती आणीबाणी जाहीर केली आणि 25 जूनच्या नंतर एका महिन्यातच आम्ही आणीबाणीच्या विरोधात सत्याग्रह केला आणि मी जेलमध्ये नाशिकच्या 1.5 वर्ष होतो. पण त्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये जे काही निळवंडे धरण आज आपण म्हणतो, ह्या निळवंडे धरणाची भंडारदरा धरणाच्या अगोदर जी जागा होती धरणाची ती म्हाळादेवी या ठिकाणी, माझी तिथं वस्ती आहे.
तर त्या ठिकाणी त्या म्हाळादेवीच्या धरणाची जागा ही भंडारदऱ्याच्या अगोदर ब्रिटिशांनी मंजूर केली होती. तिथं खडीबिडी फोडलेली होती. आमच्या माझ्या स्वतःच्या रुंभोडी गावामध्येच ते खडीचे ढीग होते. आणि अशा या ठरलेल्या त्या जागेवर पुन्हा धरण करावं हे कष्टकऱ्यांचे नेते कॉम्रेड दत्ता देशमुख, खरं तर म्हणजे दत्ता देशमुख ही सुद्धा एक इंटरनॅशनल फिगर होती, फार मोठा माणूस होता, लाल निशाण पक्षाचे होते. तर त्यांनी त्यांची कल्पना कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हाळादेवी धरण झालं पाहिजे. आणि खताळ पाटील जे मंत्री होते पाटबंधारे खात्याचे 75 साली, त्यांचीसुद्धा संकल्पना होती की कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हाळादेवी धरण करायचं. हेतू त्यांचा वाईट नव्हता, हेतू हा होता की शेतकऱ्याला पाणी मिळालं पाहिजे. त्याच्या अगोदर आम्ही 73 साली प्रवरेचं पाणी आम्हाला वाहत जातंय, परंतु 72च्या दुष्काळामध्ये हे पाणी आमच्या डोळ्यासमोर वाहत जाताना पाहतोय आम्ही, पण आमच्या शेतीला आम्हाला उचलता येत नाही. याचं जे दुःख होतं त्यासाठी आम्ही 73 साली एक पाणी परिषद माझ्या रुंभोडी गावामध्ये घेतली होती आणि त्याचं प्रमुखत्व त्याच्यामध्ये पुढाकार घेणारे माझ्या शेजारच्या गावातले आणि एक प्रथित डॉक्टर आणि सातत्यानं डाव्या विचारला सरणीचे, ते लाल निशाण पक्षाचेच होते, दत्तांच्याच पक्षाचे होते, डॉक्टर बंगाळ, ते हयात आहेत अजून. तर त्याने आणि आम्ही परिषद घेतली 73 साली की हे पाणी मिळालं पाहिजे. यशवंतराव भांगरे कैलासवासी ते अध्यक्ष होते त्या परिषदेचे. हा इतिहास यासाठी सांगतो की म्हाळादेवी धरण आम्ही जेलमध्ये गेल्याचा फायदा घेऊन, कारण आंदोलनं त्यावेळेला करता येत नव्हती, त्याचा फायदा घेऊन शंकरराव चव्हाण मुख्यमंत्र्यांना आणून आणि माझ्याच रुंभोडी गावाच्या ह्याच्यामध्ये ती भिंत होती, तिथं त्या धरणाचं, म्हाळादेवी धरणाचं भूमिपूजन झालं. आणि ते भूमिपूजन झाल्यानंतर आम्ही जे काही ते म्हाळादेवी धरण करण्याऐवजी वर ते करा, कारण तिथं सपाट जागा आहे जायकवाडीसारखी, त्याच्यामध्ये फार मोठी जमीन जाते, असं आंदोलन करत होतो. माझे एक सहकारी लक्ष्मण शिंदे होते. आणि असं करीत असताना अचानक आम्ही जेलमध्ये अडकल्यामुळं त्या काळामध्ये ते भूमिपूजन उरकून घेण्यात आलं. 1.5 वर्षानंतर आम्ही सुटलो आणि सुटल्यानंतर पहिल्यांदा ते म्हाळादेवीचं धरण मंजूर करून जे काम सुरू झालं होतं ते काम बंद पाडलं. 72 साली मी जिल्हा परिषदेवर निवडून गेलो होतो. पिचड साहेबांनी आम्ही एकाच वेळेला जिल्हा परिषदेवर गेलो, सुरुवात होती. परंतु त्यांचाही नाईलाज होता, आणीबाणीमध्ये कोणालाच काही करता येत नव्हतं. मी जेव्हा आंदोलन सुरू केलं म्हाळादेवी धरणची जागा बदलायचं, त्यावेळेला पिचड साहेबांनी ते लगेच उचलून धरलं. म्हणजे मी रुमन मोर्चा एक काढला होता, त्या रुमन मोर्चामध्ये मी येऊ का अशा प्रकारची चिठ्ठी पिचड साहेबांनी मला पाठवली. हा त्यांचा मोठेपणा होता.
तसं काही गरज नव्हती, परंतु ती चिठ्ठी पाठवून त्यांना आम्ही प्रवेश तिथं यायला सांगितलं, सन्मानानं त्यांना बोलावलं आणि त्यांनी भाषण केलं. त्या म्हाळादेवी धरण इथं होता कामा नये, इथं फार मोठी 5-7 गावं जातात. वर दिगंबरकडे एक त्याच वेळेला सर्वे झाला होता आणि ते धरण करावं, वरचं धरण करावं अशा प्रकारची जी मागणी होती ती मागणी प्रशासनाच्या पातळीवर जी काही ताकद लावली ती पिचड साहेबांनी लावली आणि त्याचा परिणाम असा झाला की ते म्हाळादेवीची जागा बदलली, निळवंडे या ठिकाणी धरण गेलं. निळवंड्यामध्ये सुद्धा जी जागा एक अगोदर ठरवली होती ती सुद्धा जागा निळवंड्याला का गेली तर त्या ठिकाणी पायामध्ये काही दोष निघाला आणि म्हणून आजही तुम्ही रेकॉर्डली जर पाहिलं तर निळवंडे 1 आणि निळवंडे 2 आज जे झालं ते निळवंडे 2 हे पाटबंधारे खात्याच्या रेकॉर्डला ते दिसतंय. तर हा इतिहास एवढा करता सांगतो की या सगळ्या लढाईमध्ये पिचड साहेब सोडून याच्यामध्ये कोणीही जे कोणी आता जलनायक पाट्या लावतो, कोणी काय काय करतं, हे आम्ही केलं, ते धरणं आम्ही जागा बदलवली, हे पाणी आम्ही प्रवरेचं आणलं वगैरे असं कोणी जरी काही म्हणत असलं तरी मी आणि पिचड साहेब दोघं सोडून याचं श्रेय घ्यायच्या लायचा कोणीही नाही. हे वास्तव डोळ्यासमोर आणावं कधीतरी. मी एकदा मनोहरपूरला त्यांचा आणि माझा एकत्र कार्यक्रम झाला होता पिचड साहेबांचा आणि मी त्यांना असं सांगितलं की साहेब तुम्ही आणि मी हयात असेपर्यंत आपल्या दोघांच्या सहीने थोडाफार हा इतिहास पाण्याचा सांगितला पाहिजे. ते म्हणले खरं आहे ते. तेव्हा असा सगळा ह्या तालुक्याचा इतिहासाचे साक्षीदार नव्हे तर इतिहास घडवणारे पिचड साहेब, त्यांचं आज आपण पुतळ्याचं इथं भूमिपूजन केलंय. त्याच्यासाठी जे काही भाग्य या मंडळी मला विनंती करा, मी कधी मान सन्मानाची अपेक्षा करत नाही, पण मी कोणाचं ऐकत पण नाही. मी कदाचित या कार्यक्रमाला हजर राहील की नाही अशी काही लोकांच्या डोक्यात शंका होती, पण मी कोणाला घाबरणारा नाही. मी जसं मुक्त विद्यापीठ आहे साहेब तुमचं, तसा मी मुक्त विद्यापीठवाला आहे, मला कोणी बांधून ठेवू शकत नाही. तेव्हा या कार्यक्रमाचं जे काही पिचड साहेबांचं सगळं काम मी पाहिलेलं आहे, प्रशासनाला कसं वाकवायचं, नाहीतर काय होतं की खरं म्हणजे धोरणात्मक फार चांगले मुद्दे 2-3 मांडले विखे साहेबांनी, की ते काय म्हटले की तज्ज्ञांची मला फार भीती वाटते. आणि ते खरं आहे, शिक्षण तज्ज्ञ असतील किंवा अन्य काही तज्ज्ञ असतील, आणि हे शिक्षण तज्ज्ञ वगैरे कशातून झाले ते मेकॉलॉजीच्या साहेब जी काही पद्धती होती त्या मेकॉलॉजी पद्धती अनुसरायची, घोकंपट्टीतून पाठ करायचं, गोटमॅट करायची, आलं मग तर तो पार स्वर्गालाच गेला.
मग ते गोटमॅट आलं पाहिजे, इंग्रजी आलं पाहिजे, हे सगळ्यात मोठा क्रायटेरिया. काही दिवस त्या भ्रमात ती गुलामी आपण पत्करली आणि त्याच्यातून जीवन शिक्षण मागं पडलं. आणि म्हणून आज मला आनंद आहे की सोनवणे सरांसारखे जे काही प्रॅक्टिकल जीवन शिक्षण देत आहेत, जीवनाचं शिक्षण देत आहेत, जगण्यासाठी आवश्यक असलेलं शिक्षण देत आहेत. पूर्वी काय सरकारी नोकऱ्या त्यांच्या काळामध्ये मिळायच्या आणि सरकारी नोकरी म्हणजे फक्त आयुष्याराम, मस्त बसून पगार घ्यायचा, पेन्शन मिळायची, मस्त आयुष्य सगळं याच्यात जायचं. आणि त्याच्यातून मग आता सुरू झालं की ते अमक्या नोकऱ्या शिक्षकांच्या भरती करायला एवढा रेट निघाला, त्याच्या नोटांचे बंडल कोणाच्या तरी गोळा करणाऱ्यांच्या घरामध्ये सापडतात. असं सगळा जमाना सुरू झाला. तेव्हा हे सगळं मोडायचं असेल तर मुक्त विद्यापीठ साहेबांचं जे आहे तशाप्रमाणे शिक्षणामध्ये सुद्धा हे सगळं फेकून दिली पाहिजे, हे सगळं जुनाट व्यवस्था, आणि नवीन काहीतरी आणलं पाहिजे. आम्ही एक थोडंसं कोणाला विषयांतर वाटू नये, पण आम्ही तेलंगणाच्या मुख्यमंत्र्याबरोबर आमची दोस्ती झाली साहेब. त्यांच्याबरोबर चर्चा होताना त्यांनी सांगितलं की पहिल्यांदा मी लोकांना त्या वीज खात्याच्या लोकांना विचारलं की तुम्ही मला लोकांना वीज द्यायची आहे, सगळ्या लोकांना वीज द्यायची आहे, तुमची काय अट असेल ती सांगा मला, मी पुरी करतो बजेट बिजेटची, पण किती दिवसात तुम्ही वीज द्याल? त्या वीज बोर्डाच्या लोकांनी, इंजिनियर वगैरे टेक्निशियन वगैरे ते जे लोक होते त्यांनी सांगितलं की आम्ही 6 महिन्यामध्ये सगळ्या लोकांना वीज पुरवू शकतो, घराची लाईटची. पण ती 6 महिन्यामध्ये करण्यासाठी आमच्यावर तुमच्या IAS बाबूंचं वर्चस्व नको किंवा त्यांच्या आदेशानं काम करायचं, आमच्याकडं काम ठेवू नका, आम्हाला जास्त काही नाही, आमच्या हाताखाली 25 एक लाख रुपये द्या. ते म्हटलं ठीक. त्या सगळ्या IAS बाबूंचं त्यांनी काढून टाकलं आणि 6 महिन्यामध्ये सगळ्या तेलंगणा राज्याला लोकांना घरपोच वीज दिली. ती कुठल्याही याचा पैसा घेत नाही सरकारी. शेतकऱ्यांना दरवर्षी हंगाम सुरू झाला की 10,000 रुपये त्याच्या खात्यावर 10,000 रुपये जमा करतात शेतकऱ्याच्या खात्यावर एकरी. तर अशा अनेक गोष्टी मी त्या सांगत बसत नाही, पण IAS बाबूंपासून मुक्तता कशी केली हे मी त्या सांगण्यासाठी तो किस्सा सांगितला की त्यांनी सांगितलं पहिल्यांदा बजेट त्यांनी माझ्या पुढं आणलं मुख्यमंत्री म्हणून आणि मी ते फेकून दिलं आणि सांगितलं की अरे तुम कौन हो बजट बनाने वाले, चुनकर हमें दिया है लोगों ने, ते बजेट फेकून दिला आणि त्यांचं बजेट न मानता मी स्वतः बजेट केलं म्हणे, मी पायी पायीवर हे सांगतो. तर हे बाबू जे ब्रिटिशांच्या काळात तयार झालेत आणि जे आत्ताच्या शिक्षणातून हे पडीक पंडित तयार झालेत, ह्या पडीक पंडितांपासून विखे साहेब ज्याप्रमाणे म्हटले तसं मला पण धोका वाटतो. तेव्हा तो ओळखून आणि आजचे पाहुणे जे आपल्याला मिळालेले आहेत ते योगायोगानं खऱ्या अर्थानं जीवन शिक्षण प्रॅक्टिकल देणारे पाहुणे मिळालेत, हे आपण भाग्यवान आहे. त्या अर्थानं पिचड साहेबांचं ज्या वेळेला आपण पुतळा हे करतोय त्या निमित्तानं मिळालेले पाहुणे म्हणून मी पुन्हा एकदा त्यांचं अभिनंदन करतो. आणि जास्त काही बोलण्याच्यापेक्षा आपल्याला हा सगळा जो काही बदल करायचा आहे त्या काळाच्या बरोबर, म्हणजे ज्याचा AIचा उल्लेख केला, म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा जो काही उल्लेख विखे साहेबांनी केला, मला असं वाटतं की त्या दृष्टीनं सुद्धा जेवढा काळ प्रगत होतोय आणि जेवढं पुढं जातोय आपण त्या वेगानं आपलं शिक्षण व्यवस्था पुढं गेली पाहिजे, तर आपण टिकू शकतो जगाच्या बरोबर. मला असं वाटतं की या देशामध्ये सुदैवानं कोण करतंय काय करतंय मला त्याच्याशी राजकीय माणसांची नावं घेण्याची गरज नाही, परंतु नाही म्हटलं तरी आता त्या अर्थानं बदल होण्यासाठी देशाच्या कारभाराला पुष्कळ वेग आलेला आहे आणि म्हणून त्या वेग येतानाच्या काळामध्ये आपण पिचड साहेबांचा पुतळ्याचं भूमिपूजन करतोय. मला असं वाटतं की पिचड साहेबांचा हा पुतळा आपल्या या अकोले तालुक्याच्या, कारण एवढी एवढी परिस्थिती वाईट होती या अकोले तालुक्यामध्ये. पिचड साहेब सभापती झाले त्यावेळेला आम्ही त्यापूर्वीच्या ज्या काही निवडणुका केल्या त्या निवडणुकांचे प्रचार आम्ही गाडी जायला रस्ता नाही म्हणून पाय पाय फिरून प्रचार केलेले आहेत. तेव्हा असा हा तालुका होता आणि हा तालुक्यामध्ये गावोगावी वीज पोचवली पिचड साहेबांनी. पिचड साहेबांनी वाड्या वस्त्यांच्यावर डांबरी रस्ते पोचवले. जे काही पाणी अडवायचं, पाणी अडवायला सुद्धा बंद्या होत्या. हे माळादी आपलं याचं पाणी प्रवरेचं ते घ्यायला बंदी होतीच, परंतु पाणी अडवायला सुद्धा नंतर बंदी झाली. म्हणून मी विखे साहेबांना शेजारी बसलो होतो म्हणून मी त्यांना विचारलं की तुमच्याकडं आता हे खातं आलंय तेव्हा पश्चिम घाटातलं पाणी अडवण्याचं तुम्ही काही केलंय का? ते म्हणे प्रस्ताव जवळपास 60-65 हजार कोटीचा झाला आहे आणि तो प्रस्ताव आता मंजूर होईल. आणि ते म्हटलं आम्ही भाग्यवान आहोत की तुमच्या काळात तुम्ही ते त्याच्यामध्ये तुमच्याकडे हे खातं मिळालं. एक कार्यक्षम मंत्री म्हणून नक्की महाराष्ट्राला अरे बीडसारखा वगैरे हा जो भाग तो जो काही इतक्या मागासलेला राहिलेला आहे, तर त्याचं कारण पाणीच नाही आहे तिकडं. तेव्हा अशा दृष्टीनं सुद्धा जे काही राज्याला गती मिळते आहे, त्या गतीच्या वेगाबरोबर आपला तालुका नेण्याच्यासाठी जी काही पार्श्वभूमी आहे, सोनवणे सर, आमच्याकडं ह्या डोंगर भागामध्ये ज्या वेळेला भूमिगत चळवळ झाली, 42ची चळवळ वगैरे, अच्युतराव पटवर्धन आणि रावसाहेब पटवर्धनांसारखे आपल्या जिल्ह्यातले मातब्बर समाजवादी नेते इकडं भूमिगत राहिलेले आहेत. अण्णासाहेब शिंदे असतील, बाकीचे त्यांचे सगळे सहकारी असतील, तर ही सगळी ह्या तालुक्याला पार्श्वभूमी आहे. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर पिचड साहेबांचा राजकीय जे काही अस्तित्व त्यांनी दाखवलं, त्या अस्तित्वामधून या तालुक्याला वेग देण्याचा त्यांच्या हस्ते जो काही प्रयत्न झाला, त्या प्रयत्नाचं ऋणी राहावं आपण सगळ्यांनी. ही ऋणी राहण्याचा हा कार्यक्रम आहे, त्यांना वंदन करण्याचा हा कार्यक्रम आहे. मी एका थोडासा असंबद्ध वाटणाऱ्या गोष्टीचा मुद्दाम उल्लेख करतो वैभव साहेब, की या तालुक्यामध्ये जी चर्चा झाली ती चर्चा तुमच्याच हस्ते बंद झाली पाहिजे. ती या अर्थानं की या संस्थेची घटना बदलली पाहिजे, बदलली पाहिजे या मताचा मी सुद्धा आहे. याचं कारण असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुद्धा या देशावर उपकार आहेत की आम्हाला आंबेडकरांनी अधिकार दिला आणि आम्ही सुद्धा काय म्हणतो, आम्ही पुरोगामी आहोत अकोल्याचे, मामलेदार जाळलेला आहे, अरे पण तू काय केलंय? तेव्हा अशा प्रकारच्या नुसत्या वल्गना करायच्या नाहीत. तर पिचड साहेबांनी ज्याप्रमाणे करून दाखवलं त्याप्रमाणे ही संस्था काहीतरी खाजगी कोणाला घशात घालायची वगैरे अशा प्रकारचं जर काही वातावरण, त्याला मी कोणाला जबाबदार धरीत नाही, परंतु त्या संस्थेची घटना ही लोकशाहीवादी आपल्याला करायची आहे आणि ती तुमच्या अस्तित्वात आणि तुमच्या हाताने आपल्याला करून द्यायची आहे, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. आणि त्या विनंतीप्रमाणे ते काम आपण हातात पार पाडू. ती एक कारण पिचड साहेबांची ती इच्छा होती आणि म्हणून ह्या दोन गोष्टी करून आपण आजच्या ह्या माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला या एवढ्या मातब्बर माणसाच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान या ठिकाणी दिलं. सर्वांनी ते मान्य केलं. माझ्याबद्दलच्या ज्या कल्पना होत्या त्या मी अगोदरच सांगितलं की मी कोणाला घाबरत नाही, त्यामुळं मी मुक्त असल्यामुळं मी अध्यक्षस्थान स्वीकारलं. आणि ज्या याच्यामध्ये पुढाकार या सर्वांनी घेतला त्या सर्वांना परत धन्यवाद देतो, संस्थेचे परत आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.